संदर्भात किंवा काय?
नाही, हे फक्त आणि फक्त राज ठाकरेच सांगू शकतात. याच्या बाबतीमध्ये भाकीतं तुम्ही तुम्ही करू नका, मीही करू नये, मी करणारच नाही, कारण एक त्यांचं त्यांचा एक पक्ष आहे, त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवायचं आहे. मी सांगून ते काही माझं ऐकणार आहे असा विषय नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आत्तापर्यंतचं ठा यांची राज ठाकरेंची जर भूमिका बघितली आपण, त्यांनी कधीतरी सपोर्ट केला आहे, यांना भाजपला सपोर्ट केला आहे, मोदींना सपोर्ट, कधीतरी त्यांच्या ब-, ब-, विरोधात बोलले. त्यामुळे हे राज ठाकरेच सांगू शकतील की ते काय करणार आहेत ते.
दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा देखील क- रंगलेल्या पाहायला मिळतात. त्यांची दोन्हीकडच्या नेत्यांची जर विधानं पाहिली तर तशा चर्चा अ, सध्या राजकीय वर्तुळात आहेत. त्या संदर्भात काय सांगाल?
पवारसाहेब आणि अजितदादाच सांगू शकतील परत एकदा, कारण माझा पक्ष फुटलेला नाही, काँग्रेस पक्ष फुटलेला नाही. ह्या सगळ्या वादळांमध्ये बाकी पक्ष इकडे तिकडे झाले. काँग्रेस पक्षाला एकशे चाळीस वर्षे झाली आणि काँग्रेस पक्ष फुटलेला नाही, राष्ट्रीय पक्ष आहे आमचा. त्यामुळे ते जर एकत्र आले चांगलंच आहे, कारण आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोतच. आज जरी दादा तिकडे गेले असले युतीमध्ये, महायुतीमध्ये, तरी ते महाविकास आघाडीचे उपमुख्यमंत्री होतेच. त्यामुळे असं जर काय होत असेल तर स्वागत करू आम्ही त्या गोष्टीचं.
पण या राजकीय घडामोडींचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल?
नाही, महाविकास आघाडीवर कशाला परिणाम होईल? कारण ज्याच्या काय आहे की प्रत्येकाची बलस्थानं आहेत. जसं मुंबई आहे, मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर उद्धवजींची शिवसेना आणि काँग्रेसच जास्त तिथे हे आहे. ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये सुद्धा उद्धवजींची सेना आणखीन राष्ट्रवादीचं तिथे वर्चस्व आहे. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वेगळी वेगळी समीकरणं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अर्थात एकत्र लढण्याने एकमेकांचा फायदाच होईल असं मला वाटतं.